हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवणार आहे लाल मिरचीचं लोणचं. ह्या आता मार्केटमध्ये येतात लोणच्याच्या मिरच्या. याच्यामध्येच हिरव्या कलरच्या पण मिरच्या येतात किंवा ह्याच्यासारख्या ह्या कलरच्याच थोड्याशा बारीक पण अशा लांबट अशा मिरच्या पण येतात. त्या मिरचीचं पण सेम तुम्ही लोणचं बनवू शकता किंवा आपण जी जेवणामध्ये हिरवी मिरची वापरतो त्या मिरचीचं पण सेम लोणचं बनवलं जातं. आणि ह्या मिरचीचं भरून पण लोणचं बनवलं जातं, म्हणजे ही उभी मिरची कट करून त्याच्यामध्ये मसाला भरून त्याचं लोणचं पण बनवलं जातं. तर मी तशा प्रकारे न बनवता अशा प्रकारे कट करून त्याचं लोणचं बनवणार आहे. त्या मिरच्या मी स्वच्छ धुवून द्या पंख्याखाली एक दिवस सुकवून वाळवून घेतलेल्या आहेत व्यवस्थित अशा पंख्याखाली वाळवून घेतलेल्या आहेत, कारण पाण्याचा जराही अंश नको आहे त्याच्यामुळे, कारण लोणचं जास्त दिवस टिकलं जातं म्हणून आपल्याला पाण्याचं कुठेही पाणी जराही लावायचं नाही आहे. तर इथे मी आता सगळ्या मिरच्या ज्या आहेत त्या कट करून घेते. तर हे बघा, मी मिरच्या सगळ्या कट केलेल्या आहेत आणि एक काचेची बरणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ह्या कट केलेल्या मिरच्या आपल्याला भरून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सगळ्या मिरच्या ज्या कट केलेल्या होत्या त्या एका काचेच्या बरणीमध्ये इथे भरून घेतल्या आहेत. तर ह्या मिरचीमध्ये आता आपल्याला 2 लिंब कट करून त्याचा रस घालायचा आहे. मीडियम साईजची लिंबू आहेत, 2 ते 3 लिंबू आपल्याला घालायचे आहेत. त्याच्यामुळे काय होईल, मिरचीचा जो तिखटपणा आहे तो बऱ्यापैकी कमी होईल, कारण ही मिरची खूप तिखट आहे. मी जराशी चाकून बघितलेली. तर आता आपण याच्यामध्ये गाळणीने गाळून रस घालूया, कारण म्हणजे बिया वगैरे त्याच्या आतमध्ये जाणार नाहीत, तर म्हणून गाळून घालायचं आहे. आणि खूप छान टेस्ट येते लिंबामुळे मिरचीच्या लोणच्याला. तर 2 लिंबांचा रस आपण इथे घालून घेऊया आणि त्याच्यानंतर 2 ते 3 चमचे आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि मीठ आणि लिंबाच्या रसामध्ये छान हे मुरू द्यायचे आहेत मिरची. तर मीठ आणि लिंबाचा रस घालून आपल्याला हे झाकण बंद करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 1 ते 2 दिवस आपल्याला हे असंच मुरत ठेवायचं आहे, म्हणजे छान कलर पण येतो मिरचीला आणि टेस्ट पण खूप छान येते. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 1 ते 2 दिवसासाठी असंच ठेवून देऊया. तर 2 दिवसांनंतर बघा खूप पाणी सुटलेलं आहे, लिंबाचा रस पण होता आणि मीठ घातल्यामुळे अजून पाणी सुटलं आहे. आणि मिरचीला कलर पण बघा किती छान आलेला आहे. आणि एक मी मिरची खाऊन पण बघितलेली, त्याचा तिखटपणा खूप कमी झालेला आहे लिंबाच्या रसामुळे. तर आता आपण याच्यासाठी मसाला तयार करायचा आहे आपल्याला. तर मसाला तयार करण्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूया.
इथे मी अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेत, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे आणि 1 चमचा बडीशेप घेतली आणि ते 2 ते 3 चमचे मी मोहरी घेतलेली आहे. त्याच्यानंतर ओवा घेतला आहे अर्धा चमचा आणि कलौजी अर्धा चमचा घेतलेला आहे. तर हे आपल्याला ड्राय रोस्ट करायचे आहेत व्यवस्थित. आणि इथे मी अख्खी मोहरी घेतलेली आहे, तर तिथे तुम्ही मोहरीची डाळ जी मिळते बाजारामध्ये पिवळी, तर ती पण तुम्ही घेऊ शकता, त्याने पण खूप छान टेस्ट येते. ती माझ्याकडे नव्हती त्याच्यामुळे मी इथे अख्खी मोहरी घेतलेली आहे. तर हे मसाले आपल्याला जरा वेळ परतवून घ्यायचे आहेत, जास्त करपवायचे नाही आहेत. आणि आता मी गॅस बंद करून घेतला आहे. बघा, मग जास्त वेळ नाही फ्राय केलेत, थोडेसे परतवून घेतलेले आहेत. आणि जरा जरा थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे. एकदम फाईन पावडर करायची नाही आहेत, थोडेसे असे जाडसरच आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे एकदम बारीक पेस्ट केली नाही आहे. तर हे आपण पावडर केलेली आहे ते आता या मिरचीमध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर इथे मी 2 मोठे चमचे तेल जरासं गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालते. इथे तुम्ही लाल मिरची पावडर पण घालू शकता आणि थोडासा हिंग घातला आहे. आणि हे जरासं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग या मिरचीच्या लोणच्यामध्ये घालायचं आहे. गरम गरम घालायचं नाही आहे. तर मी थोडंसं थंड करून घेतलं आहे आणि आता आपण हे तेल लोणच्यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे बघा, इथेच आपलं आता लोणचं तयार झालेलं आहे. असं पण तुम्ही खाऊ शकता किंवा अजून 2 दिवस हे मुरू दिलं आणि नंतर मग खाल्लं तरी खूप छान टेस्ट येते. तर छान असं आपलं मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे इथे.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.